नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी साबुदाण्याच्या फेण्या करणार आहे. या फेण्या मला माझ्या आईने शिकवल्या होत्या. माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये जे रुखवत करतात त्याच्यामध्ये आम्ही या फेण्या केल्या होत्या, पण त्या 4 रंगामध्ये केल्या होत्या आणि साईजला थोड्या मोठ्या होत्या. पण मी इथे ज्या साबुदाण्याच्या फेण्या करणार आहे त्या छोट्या साईजच्या करणार आहे. पण या फेण्यांमध्ये सगळा साबुदाणा अगदी मोत्यासारखा फुलला जातो. इथे तुम्हाला साबुदाणा शिजवत बसायची अजिबात गरज नाही. ह्या आपण वाफेवरती शिजवणार आहोत. चला तर बनवायला सुरुवात करूया. या साबुदाण्याच्या फेण्या बनवण्यासाठी आपल्याला फक्त साबुदाणा आणि मीठ एवढ्या दोनच गोष्टी लागणार आहेत. तर मी काल रात्री 1 कप साबुदाणा स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा धुतला आणि त्याच्यावरती अर्धा इंच पाणी घालून मी भिजत ठेवला होता. आपण जसा खिचडीला साबुदाणा भिजवतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त मऊ भिजवायचा आहे. तर मी हा 1 कप घेतला होता. आता हे आपण जरा सुट्टा करून घेऊया. या साबुदाण्याच्या फेण्या आपण इडलीच्या भांड्यामध्ये करणार आहोत, कारण का इडलीचं भांडं सगळ्यांकडे असतं. माझी आई जेव्हा या साबुदाणा करायची तेव्हा अशा छोट्या ताटल्या असायच्या, त्याच्यामध्ये ती ठेवून चाळणीवरती ठेवायची आणि त्याच्यावरती ह्या साबुदाण्याच्या फेण्या छान अशा वाफून घ्यायची. पण सगळ्यांकडेच अशा छोट्या ताटल्या नसतात, इडलीचं भांडं मोस्टली सगळ्यांकडे असतं, म्हणून मी इडलीच्या भांड्यामध्येच करणार आहे. मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवून दिले. आता हा जो साबुदाणा मी सुट्टा करून घेतलाय त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाका. मी इथे एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ टाकलंय. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. पाणी उकळते तोपर्यंत आपण इडलीच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्या. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण तूप किंवा तेल लावल्याने पटकन ह्या साबुदाण्याच्या फेण्या वाफल्यानंतर पटकन निघतील, म्हणून मी थोडंसं तूप किंवा तेल लावून घेते. तूप किंवा तेल लावणं अगदी ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल. आता मी सगळं तूप भांड्यांना लावून घेतले, म्हणजे या इडली पात्रांना लावून घेतले. आता थोडा थोडा साबुदाणा घ्यायचा आहे आणि असा पातळ असा थर लावायचा आहे याच्यावरती, अशा पद्धतीने. मध्ये दाब दिला की त्या बरोबर अशा पसरल्या जातात. आणखीन एक करून दाखवते. ह्या तुम्ही रंगामध्ये म्हणजे कलरमध्ये केल्या तरी चालेल, पण मला मोस्टली पांढऱ्या रंगाच्याच आवडतात फेण्या, म्हणून मी ह्या पांढऱ्याच ठेवणार आहे. असा थोडा मध्ये दाब दिला म्हणजे प्रेस केलं का छान अशा पसरल्या जातात. मी सगळ्या साच्यामध्ये हे साबुदाणे छान असे लावून घेतले, पातळसर थर लावले आणि माझ्याकडे आणखीन दुसरा साचा आहे इडलीचा, त्याच्यामध्ये पण मी अशा पद्धतीने सगळे लावून घेतले. आता पाणी उकळले, याच्यामध्ये आपण आता हे ठेवून घ्यायचे. अगदी 5 ते 7 मिनिटं आपल्याला या छान वाफवून घ्यायचे.
मीडियम फ्लेमवर ह्या 5 ते 7 मिनिटं आपल्याला छान वाफवून घ्यायच्या. जर तुम्हाला नाही कळलं तर साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण ह्या शिजवून घ्यायच्यात, म्हणजे वाफवून घ्यायचे. आता दुसरा साचा आहे, त्याच्यामध्ये पण मी अशा पद्धतीने लावून घेते. ह्या साबुदाण्याच्या फेण्या करायला अगदी सोप्या आहेत आणि पटकन होतात, फार वेळ लागत नाही. अगदी अर्ध्या तासामध्ये या फेण्या तयार होतात. आता हे पण मी वाफवून घेते एक 5 ते 7 मिनिटं. या फेण्या मी 7 मिनिटं छान वाफवून घेतल्यात. आता गॅस बंद करते आणि 1 ते 2 मिनिटं आपण याच्यातच ठेवूया. त्याच्यानंतर थंड करून आपण त्या प्लास्टिकवर टाकून घ्यायचे. 1 मिनिटानंतर मी या काढून घेतल्या आणि आता असं माझ्याकडे मी प्लास्टिक एका छोट्याशा टेबलवर अंतरले. आता ह्या फेण्या आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि याच्यावरती वाळत टाकायचं आहे. या फेण्या 2 ते 3 दिवस छान कडकडीत उन्हात वाळत टाकायच्या आहेत, कारण का ह्या वाळायला थोडा वेळ जास्त लागतो. आता अशा पद्धतीने या काढून घ्यायच्या, अगदी सहज निघतात. अशा पद्धतीने इथे अशा टाकून घ्यायच्या. फेण्या मी सगळ्या काढून घेतल्यात आणि अशा पद्धतीने वाळत टाकल्यात. 1 कप जो साबुदाणा घेतला होता त्याच्यामध्ये 25 साबुदाण्याच्या फेण्या तयार होतात. आता या छान 2 दिवस कडकडीत उन्हात मी वाळवणार आहे. फेण्या छान मी 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती छान सुकल्या गेल्यात. आता आपण ह्या तळून सुद्धा बघूया. मी तळण्यासाठी तेल ऑलरेडी गरम करत ठेवलं होतं. आता आपण एक एक टाकून ह्या तळून घेऊया. या साबुदाण्याच्या फेण्या छान फुलल्या जातात. एक ना एक साबुदाणा छान मोत्यासारखा फुलला जातो, तुम्ही बघू शकता. आणखीन एक तळून दाखवते. मी थोड्या छोट्या साईजच्या केल्या, तुम्हाला हव्या असल्यास तुम्ही ताटलीमध्ये मोठ्या साईजच्या केल्या तरीही चालतील. हे बघा, अशा पद्धतीने मी 2-3 तळून घेते. मी 4-5 फेण्या तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र झाल्यात आणि एक ना एक साबुदाणा छान फुलला गेलाय. तुम्ही बघताय, हे बघा, एक ना एक साबुदाणा छान फुलला गेलाय आणि छान खुसखुशीत झालाय. बघू शकता तुम्ही, छान मोत्यासारखा हा साबुदाणा फुलला गेलाय. या फेण्या खूप छान होतात आणि अगदी पटकन होतात, करायला खूप सोप्या आणि खायला खूप टेस्टी या लागतात. चहासोबत तर ह्या अप्रतिम लागतात. दुप्पट फुलणाऱ्या वाफेवरच्या फेण्या बनवून तयार आहेत. या साबुदाण्याच्या फेण्या खूप सुरेख लागतात, चहाबरोबर तर अप्रतिम लागतात. तुम्ही ह्या साबुदाण्याच्या फेण्या घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कशी वाटली माझ्या आईच्या पद्धतीने केलेली फेण्यांची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या घरी नक्की ट्राय करा, खूप छान होतात. जर तुम्हाला माझे हे कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.